हरियाणा पाठोपाठ महाराष्ट्रातही congress आणि त्यांच्या महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. मी दारुण हा शब्द वापरतोय की इथे अगदी शेवटच्या स्तराचा पराभव असं त्या पराभवाला म्हटलं गेलं. हा पराभव झाल्यानंतर हा पराभव केवळ EVMमुळे झाला आणि EVMवर सगळ्यांनी खापर फोडलं, EVMमुळे आमच्या पदरामध्ये पराभव आला अशा प्रकारची चर्चा झाली. त्यात बऱ्याच अंशी ही गोष्ट खरी आहे. बऱ्याच अंशी म्हणण्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या पराभवाला EVM कारणीभूत आहेच, त्याबाबत माझ्या मनामध्ये दुमत नाही. परंतु EVMवर खापर फोडून केवळ आपला पक्ष खूप चांगली कामगिरी करतो अशा प्रकारची भावना जर congress नेत्यांची असेल, मग ते soniyagandhi, mallikarjunkharge किंवा rahulgandhi, priyankagandhi यांची आणि त्यांची आघाडीची, तर या सर्व प्रकाराला लढाई नवी आणि हत्यारं जुनी असं म्हटलं जातं. आणि मग जर अशा नव्या लढाईमध्ये जुनी हत्यारं घेऊन हे काँग्रेसवाले मैदानात येणार असतील तर ते मरणारच आहेत, त्यांचा पराभवच होणार आहे. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, राजकीय पक्ष म्हणजे नाव, नेता, चिन्ह हे नसतं किंवा ध्वज याही गोष्टी नसतात किंवा त्यांची एक संहिता, त्यांची बायलॉज वगैरे याही गोष्टी नसतात. राजकीय पक्ष म्हणजे राजकीय पक्षाचे जिवंत कार्यकर्ते, कार्यकर्त्यांचा समूह, कार्यकर्त्यांचा फार मोठा समूह म्हणजे राजकीय पक्ष. ही गोष्ट congress पार्टी विसरत चाललेली आहे. आणि congress पार्टीकडं गेल्या 25-30 वर्षापासून कार्यकर्ते निर्माण होत नाहीत आणि नवी मंडळी जी आहे राजकारणामध्ये किंवा पिढी जशी पुढे जाते आणि नवी नवी पोरं, नवी मंडळी पुढे येतात, या नव्या लोकांना congress पक्षाकडे वळावं, या पक्षामध्ये काम करावं, या पक्षाची ध्येयधोरणं लोकांच्यापर्यंत घेऊन जावीत असं वाटत नाही. आणि या सगळ्या प्रकाराची कारणं कधी congress पक्ष शोधत नाही, हे congress पक्षाचं फार मोठं दुर्दैव आहे. त्यामुळं प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना अपयश येत चाललेलं आहे. आणि अनेक गोष्टी आहेत congress पक्षाच्या ज्या अपयशाला कारणीभूत आहेत. राज्यातले, देशातले अनेक लोक आता विरोधी आघाडीचं नेमकं काय चुकतंय किंवा महाविकास आघाडीचं नेमकं काय चुकतंय यावर आता चर्चा सुरू झालेली आहे. आणि पराभवाच्या नंतर चिंतन मंथन बैठकांची गरज असते आणि हे चिंतन मंथन बैठका घेऊन नेमका शोध घ्यावा लागतो की आपण का पराभूत होत चाललेलो आहोत. मग कोणीतरी सांगतं की EVMच्या गडबडीमुळे आपण सगळे पराभूत होत चाललेलो आहोत, परंतु 2014ला जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार देशामध्ये आलं त्या काळापासून आज तारखेपर्यंत म्हणजे 2024 पर्यंत आपण सातत्याने EVM या विषयावर बोलत आलेलो आहोत. आणि एवढे मोठे पक्ष असताना, congress राष्ट्रीय पक्ष असताना किंवा त्यांच्यासोबत एवढे मोठमोठे पक्षाचं अलायन्स असताना या कुणालाही EVM मध्ये नेमका काय फॉल्ट होतो किंवा नेमकी कशी गडबड होते, ही गडबड नेमकी कोण करतं, त्या पाळे मुळापर्यंत पोचता आलेलं नाही. हे या पक्षांचं दुर्दैव आहे. मान्य आहे EVM घोटाळा आहे, पण हा कोण करतं, कुठून हा घोटाळा होतो, कशा पद्धतीचा हा घोटाळा होतो, हे सुप्रीम कोर्टामध्ये ठणकावून सिद्ध करण्याची क्षमता आणि ताकद congress पार्टी किंवा या इंडिया अलायन्समध्ये असताना दिसत नाही. हे अत्यंत महत्त्वाचं दुर्दैव आहे. निवडणुका आल्या आणि पराभव झाला की आपण केवळ त्या EVMची चर्चा करतो आणि मग जिथे कुठे थोडा बहुत विजय झाला तर मग EVM घोटाळा नाहीच अजिबात अशा प्रकारचा आव आणतो आणि त्या विषयाकडे दुर्लक्ष करतो. आणि congress पार्टी तर सातत्याने अशा विषयाकडे दुर्लक्ष करत आली आहे. EVM या विषयावर congress पार्टीकडे ठोस धोरण नाही, ठोस भूमिका नाही. मग ती जशी mallikarjunkharge यांच्याकडे नाही तशी rahulgandhi, priyankagandhi यांच्याकडे कोणाकडेच अशा पद्धतीची भूमिका नाही. स्थानिक नेते किंवा प्रादेशिक नेते त्यावर भाष्य करत असतात, परंतु राष्ट्रीय पातळीवरून EVMच्या विरोधामध्ये congress पार्टी ठाम भूमिका घेत नाही आणि लेचेपेचं धोरण या बाबतीत congress पक्षाचं असतं. हे एक त्या पक्षाचं फार मोठं दुर्दैव आहे. आपण जेव्हा जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर congress पक्षाच्या एकूणच कार्यपद्धतीचा विचार करतो तेव्हा काँग्रेसचे कार्यक्रमच अलीकडे बंद झालेले आहेत. congress विविध क्षेत्रामध्ये पूर्वी आंदोलनासाठी बाहेर पडत होती. अलीकडे congress पार्टी अजिबात अशा पद्धतीच्या सामाजिक आंदोलनामध्ये किंवा सामाजिक चळवळीमध्ये बाहेर पडताना दिसत नाही किंवा विरोधी पक्ष जे सत्तेवर पक्ष आहेत या पक्षाच्या चुका लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे काम असतं, त्यावर भाष्य करण्याचं जे काम असतं, ते कामही काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडनं केलं जात नाही. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असतं या चुकावर भाष्य करण्यासाठी अभ्यास नावाचा एक प्रकार असावा लागतो आणि दुर्दैवानं या नव्या पिढीतल्या विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्याकडं भारतीय जनता पार्टी सोडून अभ्यास करण्याची प्रवृत्ती नाही.
हे कार्यकर्ते फक्त निवडणुकीत आणि निवडणूक संपली की हे जे कुठले congress चे कार्यकर्ते म्हणून घेणारे किंवा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते म्हणून घेणारे ही जी सगळी मंडळी आहे ही अगदी 5 वर्ष पुन्हा शांत बसलेली असते. भारतीय जनता पार्टीचं असं नाही. भारतीय जनता पार्टी 365 दिवस इलेक्शन मोडमध्येच असते. 365 दिवस सतत त्यांचं लक्ष मतदारापर्यंत पोहोचवणं आणि त्या मतदाराला आपल्यासोबत सातत्याने बांधून ठेवण्याची प्रक्रिया भारतीय जनता पार्टीचे लोक सातत्याने करत असतात. अहो मला सांगा, त्यांच्याकडे पन्ना प्रमुख आहे, म्हणजे एका पानावर जर 20 मतदारांचे नाव असतील, 16 मतदारांचे नाव असतील, तर या 16 मतदारांचं नाव, गाव, पत्ता, घर, घर नंबर, कुठं राहतो, काय परिस्थिती आहे, काय खातो, काय पितो, याचा सगळ्याचा डेटा हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडे आहे. आणि congress पक्षाच्या किंवा महाविकास आघाडीच्या जिल्हाध्यक्षाला vidhansabha मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याकडे नेमकी या विधानसभेमध्ये बूथ किती आहेत याचा आकडा माहीत नसतो, मतदारांची वाढलेली संख्या किती आहे याचा आकडा माहीत नसतो, मतदारसंघातले मतदार बाहेरगावी किती आहेत याचा फिगरही त्यांच्याकडे नसतो. हे या महाविकास आघाडीचं आणि पर्यायाने congress पक्षाचं फार मोठं दुर्दैव आहे. विरोधकांच्या आरोपाला उत्तरच या लोकांना देता येत नाही. म्हणजे जसं विरोधी पक्षाचे लोक किंवा भारतीय जनता पार्टीचे लोक प्रत्येक भाषणामध्ये गांधी, नेहरू यांना शिव्या घातल्याशिवाय त्यांचं भाषण पूर्ण होत नाही. परंतु congress चा कार्यकर्ता जेव्हा भाषणाला उभं राहतो तेव्हा भारतीय जनता पार्टीची जी पाळंमुळं आहेत किंवा भारतीय जनता पार्टीच्या पूर्वसुरींच्या ज्या चुका आहेत त्यावर भाष्य करण्याची दानत आणि ताकद congress किंवा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याकडे नसते, म्हणून त्यांच्या पदरामध्ये पराभव पत्करता जातो. नवे कार्यकर्ते निर्माण होत नाहीत. कार्यकर्ता केव्हा निर्माण होतो की जेव्हा त्या कार्यकर्त्याला असं काही आशा वाटेल की या पक्षामध्ये आपल्याला राजकीय भविष्य आहे किंवा या पक्षामध्ये आपण जर पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम केलं तर भविष्यामध्ये आपल्या आयुष्याला पण एक चांगली कलाटणी मिळू शकते, अशा प्रकारचा जो कार्यकर्त्याच्या मनामध्ये विश्वास असावा लागतो तो विश्वास देण्यामध्ये congress पार्टी पुरती कमी पडलेली आहे. congress पार्टीचे आमदार असतील तर आमदार, मंत्री असतील तर मंत्री किंवा फार तर जिल्हाध्यक्षांपर्यंतच congress पार्टी मर्यादित राहते. त्याच्या पुढे तालुकाध्यक्ष कुठं आहे, ब्लॉक कमिटीचा अध्यक्ष कुठं आहे, शहराध्यक्ष कुठं आहे याचा थांग पत्ता congress पार्टीला अजिबात नसतो. आणि congress पार्टीमध्ये आज जे कोणी आमदार आहेत, खासदार आहेत, प्रमुख पदावर आहेत, हे सगळे संस्थानिक दरबारी राजकारण करतात. मी सातत्याने या गोष्टीवर बोलत आलेलो आहे. त्यांना असं वाटतं की मी निवडून आलो म्हणजे आता माझी जबाबदारी, माझा पैसा, माझी संपत्ती, माझी घराणेशाही हे माझं सगळं सांभाळण्यासाठीच मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. लोकांचा आणि माझा, लोकांच्या कल्याणाचा आणि माझा काही संबंध नाही, अशा प्रकारची भावना त्या कार्यकर्त्याची होते. त्यामुळं नवे लोक काँग्रेसकडं आकर्षित होत नाहीत, आकृष्ट होत नाहीत किंवा नव्या तरुण कार्यकर्त्याला काँग्रेसविषयी विश्वास वाटत नाही. भारतीय जनता पार्टीचा सल आहे. अगदी 12 वर्षाचा मुलगा जेव्हा भारतीय जनता पार्टीकडं आकृष्ट होतो किंवा भारतीय जनता पार्टीच्या संघाच्या शाखेवर जेव्हा 6-6 वर्षाची मुलं जातात आणि त्या सर्व मुलांच्या डोक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आपला विचार बसवते, तशी पद्धत, तशी प्रक्रिया congress पक्षाकडं किंवा त्यांच्या महाविकास आघाडीकडं नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीकडं सामूहिक ध्येयाचा अभाव आहे. महाविकास सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ही. महाविकास आघाडी असो किंवा केंद्रातला इंडिया अलायन्स असो, यांचं ध्येय काय आहे? यांचं ध्येय आहे भारतीय जनता पार्टीला सत्तेवरून हटवणे. आता भारतीय जनता पार्टीला सत्तेवरून हटवणे एवढंच जर विरोधी पक्षाचं ध्येय असेल तर लोक या पक्षाकडे आकर्षित कसं होतील? तुम्ही लोकांना काय कार्यक्रम देताय? तुम्ही लोकांना भारतीय जनता पार्टीपेक्षा चांगल्या गोष्टी काय देऊ इच्छिता किंवा भारतीय जनता पार्टीने केलेल्या चुकांवर तुम्ही कशा पद्धतीची आंदोलनं उभी केली, कशा पद्धतीनं देशामधल्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत तुम्ही पोचलात किंवा सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी तुमचा काय राष्ट्रीय कार्यक्रम आहे, या गोष्टीचं उत्तर समोर येत नाही. म्हणून सामूहिक ध्येयाचा जो अभाव आहे तो congress पक्षामध्ये फार मोठा आहे. ही गोष्टही महत्त्वाची आहे. भारतीय जनता पार्टी किंवा त्यांचं जे अलायन्स आहे ते जेव्हा इंडिया अलायन्सवर किंवा महाविकास आघाडीवर आरोप करतं तेव्हा या आरोपाला उत्तर द्यायला काँग्रेसचे किंवा महाराष्ट्रामध्ये उदाहरण आपण घेतलं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी congress शरद पवार गट किंवा उद्धव ठाकरे गट यांचे कार्यकर्ते पुढे येत नाहीत, गल्लीपर्यंत गावापर्यंत जाऊन ते आंदोलन करत नाहीत. हे कार्यकर्ते का आंदोलन करत नाहीत? एकतर कार्यकर्त्यांचाच अभाव आहे आणि जेवढे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला त्या त्या संघटनेचे नेते बळ देत नाहीत, ताकद देत नाहीत, त्याच्या पाठीशी मजबूतीनं उभं राहत नाहीत, म्हणून कार्यकर्त्यांची सुद्धा अशा पद्धतीची अवस्था झालेली आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये congress हा फार मोठा पक्ष आहे, फार त्यांना खूप मोठी परंपरा आहे, या सगळ्या गोष्टी भाषणामध्ये ठीक आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये congress महाराष्ट्राच्या 288 vidhansabha मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये congress पक्षाची आता शाखा आहे का? निदान जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तर तशा पद्धतीची शाखा आहे का? निदान तालुका स्तरावर ब्लॉक congress कमिटीची एक महिन्यात एक बैठक तरी निदान होते का?
या सगळ्या प्रश्नाची उत्तरं नाही अशी आहेत. त्यामुळं अगदी दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत congress पक्ष आणि त्यांचे सहकारी अलायन्स जे कोणी असतील ते सगळे केवळ भारतीय जनता पार्टीला दोष देण्यामध्ये किंवा त्यांना सत्तेवरून बाजूला काढायचं आहे एवढ्याच एका गोष्टीने प्रेरित होऊन काम करत असतील तर ते निश्चितपणे त्यांना भविष्यामध्ये यश येणार नाही. जग बदललंय, अत्याधुनिक युग झालंय, सायन्स आणि टेक्नॉलॉजीचा वापर आता राजकारणामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलाय. केवळ सोशल मीडियाच नाही तर आणखीन प्रचंड अशा डिजिटल गोष्टी निवडणूक मॅनेजमेंट या सदराखाली येतात. ही निवडणूक मॅनेजमेंटची जी पद्धत आहे ती सुद्धा पद्धत महाविकास आघाडीकडं असल्याचं आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळं त्यांना पराभव पत्करावा लागतो. केवळ गांधी नेहरूंचं नाव घेऊन किंवा आम्ही स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये होतो आणि आम्ही आमच्यामुळं या देशाला स्वातंत्र्य मिळालं हे आपण किती दिवस सांगणार आहोत? 75 वर्ष आता स्वातंत्र्याची झालेली आहेत. नवं जग आहे, नवा देश आहे आणि नव्या देशात विरोधकांबरोबर तुम्ही जर जुन्याच काळातल्या हत्यारानं लढणार असाल तर त्यात तुमचा मृत्यू 100% ठरलेला आहे. त्याला कुठल्या ज्योतिषाला बोलवण्याची आवश्यकता नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.